इचलकरंजीतील गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्समध्ये या व खरेदीचा आनंद लुटा. LED TV, fridge, mobile, laptop, mobile accessories, washing machine, home theatre यासारख्या उपयोगी वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क 9623262207 आणि 9273735353. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात चारचाकी वाहन खरेदीपोटी दिलेले दोन चेक न वटता परत आल्याने 20,50,000च्या फसवणूक प्रकरणी अमरजीत अशोक गाठ, राहणार विकासनगर, यांच्यावर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी प्रतीक संतोष मालू, वय 30, राहणार कागवाडे मळा, यांनी फिर्याद दिली. संशयित अमरजीत गाट यांनी प्रतीक मालू यांच्याकडून सन 2022मध्ये MH 09 FQ 0084 ही किया कंपनीची कार 20,50,000ची खरेदीचा करार केला होता. त्यापोटी 5 लाख रुपये रोख आणि उर्वरित 15,50,000चे कर्ज भरण्याबाबत गाठ याने करार केला होता. गाठ यांनी रोख रकमेपोटी बँक ऑफ बडोदाचे दोन चेक देऊन सदरची कार ताब्यात घेतली होती. परंतु गाठ यांनी दिलेले दोन्ही चेक न वटता परत आले. याबाबत मालू यांनी विचारणा करता कार परत मागितली असता गाट यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यामुळे आपली फसवणूक झाल्याने प्रतीक मालू यांनी गाट यांच्या विरोधात पोलिसात गुन्हा दाखल केला. अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल चव्हाण करत आहेत.